नमस्ते, माझं नाव डॉक्टर कौस्तुभ बसंत घोलप. मी Nirvikar Ayurveda सेंटर, भोसरी येथे विरेचन ही चिकित्सा घेण्यासाठी ॲडमिट झालो होतो. अ, शेवट अ, तीन दिवसापासून जी ती विरेचन चिकित्सा इथे मिळाली मला, त्यामध्ये मला अतिशय चांगला अनुभव आलेला आहे. त्यामध्ये माझे जे स्मॉल जॉईंट्स जे दुखत होते ते पूर्णपणे आता थांबले आहेत आणि इथे जो एक विश्वास मिळाला की पूर्ण आजार पूर्ण बरे होतात, हा घेऊन मी आता पुढच्या वाटचालीसाठी चाललेलो आहे. अम, मा ॲज अ डॉक्टर म्हणून आणि पेशंट म्हणून पण सर्व पेशंट्सला मी हेच सांगेल की आजाराला लवकर ओळखून त्या दृष्टीने ट्रीटमेंट घेण्यासाठी आणि पूर्ण चिकित्सा घेण्यासाठी ॲडमिट होणं हे गरजेचं असतं. तर तुम्ही निर्विकार हॉस्पिटलमध्ये एकदा याचा अनु अवश्य अनुभव घ्या आणि आपले आरोग्य नेहमी चांगले ठेवा.